नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेबाबत संदर्भात जो काय आहे 19वा हप्ता, त्याबाबत सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. PM किसान योजनेचा जो काही 19वा हप्ता आहे तो या दिवशी जमा होणार आहे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे, पात्र शेतकऱ्यांना. तर या योजनेचा हप्ता कोणाला मिळणार आहे आणि त्याची तारीख किती फिक्स झाली आहे की नाही, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर <clears throat> video पूर्णपणे बघा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्ही जर मराठी साईट या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन आले असाल तर या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. म्हणजेच आपल्याला शेतीविषयी, कृषी, शासकीय, सरकारी योजना सर्व या आपल्या या चॅनलमध्ये आपल्याला लवकरात लवकर तातडीने आणता येतात. चला तर आपण कुठलाही आता वेळ न घालवता लगेच आपला जो काही PM किसान योजनेच्या हप्त्याची तारीख आहे ते तुमच्यासमोर मी डायरेक्ट सांगून देतो आता. तर प्रत्येक हप्त्याअंतर्गत सरकारकडून DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात ₹2000 पाठवले जातात. आत्तापर्यंत PM किसान निधी योजनेचे एकूण 18 हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. गेल्या वर्षी 5 ऑक्टोबर रोजी PM Modi यांनी महाराष्ट्रात या योजनेचा 18वा हप्ता जारी केलेला आहे. तर 18वा हप्ता प्रदर्शित होऊन 4 महिन्याहून अधिक काळ लोटलेला आहे. त्यामुळे देशातील आता कोट्यवधी शेतकरी, जे शेतकरी पात्र आहेत, ते आता 19व्या हप्त्याच्या आतुरतेने त्या ठिकाणी वाट पाहत आहेत. तर अशातच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. 19व्या हप्त्याची तारीख देखील डायरेक्ट आता कळालेली आहे. तर त्याचवेळी कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता जारी करण्याची तारीख पण सांगितली केलेली आहे. तर एक केंद्र सरकार म्हणजेच आता 24 फेब्रुवारी 2025 रोजी PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता त्या ठिकाणी जारी करण्यात येणार आहे आणि करणारच आहे. तर तारीख लक्षात घ्या, 24 फेब्रुवारी 2025 रोजी. तर त्याचवेळी देशातील अनेक शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की एकाच कुटुंबातील शेतकरी वडील आणि मुलगा या योजनेचा लाभ एकत्र घेऊ शकतात का? पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या योजनेच्या नियमानुसार कुटुंबातील शेतकरी वडील आणि मुलगा एकत्र या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. तर या योजनेचा लाभ कुटुंबातील एकाच सदस्याला मिळणार आहे. तर त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी अजून या योजनेअंतर्गत त्यांची KYC केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर करून घ्या आणि त्या ठिकाणी 19वा हप्ता तुम्हाला 24 फेब्रुवारी 2025 रोजी तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे.